ह्या जीपच्या एवढी मोठी जीप आहे, या पलीकडे काय रहस्य जाणून घेण्याचा प्रयत्न आम्ही करूया. या हडू का
खतरनाक गोष्ट आहे, पण ही करण्यास आम्ही धाडस लय मोठ्या प्रमाणात करायला लागलो.
हडू
अशा तऱ्हेने जास्तीत जास्त काम करण्याचं आमची इच्छा असते, पण आम्ही कामच करत नाही. ही मोठी इच्छा
करत नाही, करत नाही, पण करत नाही, करत नाही, आम्ही काम आम्ही करत नाही.
करत नाही आणि जास्तीत जास्त वेळ आम्ही कसा जाईल ह्याकडे
लय लक्ष देतो.
3 hours later.
तरी तुम्ही बघू शकता आता ना आम्ही स्क्विड गेम नाही, आम्ही क्यूट गेम खेळणार आहे. ही बाटली तिथं ठेवणार आहे मी.
क्यूट गेम, ॲक्वा गेम,
आणि त्याच्याकडे 3 चान्स आणि माझ्याकडे 3 चान्स होते. 3 चान्स मध्ये त्यानं पाडलं तर तो जिंकला, मी पाडलं तर मी जिंकलो.
3 चान्स मध्ये गेम असणार हा. तुम्ही पण जॉईन होऊ शकता या गेमसाठी.
जर तू गेलास तर एलिमिनेट, तर मी येणार. तेव्हा घर अडचा.
गेम आंतरराष्ट्रीय लेवलला जाणार आहे.
तिकडे जा की मग.
तुम्ही पण बघू शकता ह्या गेमची जास्तीत जास्त तुम्ही बघू शकता गेम कसा मोठ्या प्रमाणात होतोय. आणि ह्या गेमची खासियत ही आहे की ऑलिम्पिकला पण हा गेम खेळला जातो. तर तुम्ही बघू शकता कसे खेळ.
आता पहिला कोण पहिला टॉस करणार की पहिला असं कसं?
टॉस हा करू शकता तुम्ही.
हा पण
अरे ऊन का पाऊस? तर गाईज हा पाऊस आहे, हे ऊन आहे.
अरे ऊन कडे पाऊस कडे थांब.
असं पहिलं होतं काय? हा चल, तो ऊन का पाऊस सांग की.
एवढं की ऊन ऊन काय
बरोबर ना?
तर
गाईज ऊन आलंय, ऊन आलंय, त्यामुळे प्रथम
ऊन आलंय. आंधवीन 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 म्हणजे 3 चान्स पडलेला.
येस, तर अशा तऱ्हेने तर गायज अशा
1 2
मी परत जावा तिथं.
तऱ्हेने प्रथमेश हे काय होतंय मध्ये
बरं 2 2 चान्स, 2 2 चान्स. चला
हा चल, दोन चान्स, दोन चान्स, एकाला दोन चान्स.
<laughs> एकाला 2 चान्स म्हणून हा खेळ चालू आहे. 2 मिनिट, 2 मिनिट.
रेषेवर जर पाय असेल तर नो बॉल, नो
अरे पैसे पुढे गेला तर ना
तर नियम असा आहे,
टच झाला तर प्रॉब्लेम आहे.
लाईनच्या पुढे जायचं ना, लाईन इथनच येणार.
रेषेवर ह्या पाय आला तर फॉल असणार आहे,
हे माग
हॅलो
तर चान्स आपले नाबाद होऊ शकतात चान्स.
मागच इथं. हा तर फॉल होऊ शकतो चान्स, बाद होऊ शकतो.
आलो की थांब इथं आलं तू तिकडून
तर गेम असा आहे की इथून
नाही ना, असं टाकायचं असं.
कसं काय
डायरेक्ट हे बाटली पाडायची. तर प्रथमेशचा पहिल्याच ह्याच्यात
काय संबंध काय चिडते का संबंध काय?
चल चालतंय, चल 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 चल
तर हा पहिला चान्स देवाचा असतो.
चल चल चल.
येळकोट येळकोट जय मल्हार, रेणुका माता की जय हो, असं सगळं असणार आहे पहिला चान्स.
आम्ही कसं चल चल चल. अरे ब्रो हे टप्पा मारते मग तिथे टाकायचं.
ज्योतिबाच्या नावानं चांग बोल, हे असं सगळं
चल अजून एक आहे, चल अजून एक
तर
पहिला चान्स असतो.
आहे.
काय हे डेड बॉल आहे, त्यामुळे डेड बॉलचं आम्ही चान्स धरत नाही. तुम्ही डायरेक्ट फुलटॉस मारून टाक.
तर गायज डेड बॉल असल्यामुळे पहिला ही बॉल देवाचा असतो. कधीही लक्षात ठेवा, कुठेही गेला तर
तर काय
एक चान्स मध्ये मारलेलं मी चिडला.
डेड बॉल नसते रे, डेड बॉल आउट
बरं
डायरेक्ट चेंडू फळी ती डायरेक्ट ह्याच्यावर आलं पाहिजे बाटलीवर. सुरू.
हा मार.
तर हा खेळ अतिशय मोठ्या प्रमाणात खेळला जातो बाहेर. या खेळाचे महत्त्व
काय अरे हे बघ, हित्त पडलेला माझं हित्त, आणि तू दोन्ही साईड इथे घेते.
आता तर थोडक्यात
चल मागे असं नाही, असं काय चल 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 चल.
तर हा खेळच
हा, चल चल चल.
1 hour later.
यामध्ये ह्या जीपच्या एवढी मोठी जीप आहे, या पलीकडे काय रहस्य जाणून घेण्याचा प्रयत्न आम्ही करूया. या
तर ही लय खतरनाक गोष्ट आहे, पण ही करण्यास आम्ही धाडस लय मोठ्या प्रमाणात करावं लागलं.
खडू का
What is the fuck?
गाडी
यामध्ये एडिट कर.
तर तुम्ही हेच बघू शकता.
समजून घ्या. तर गाडीचे भरपूर प्रमाणात गाडीचं नुकसान केलेलं आहे.
ए लय गाणं काढते हे बाहेर, लय मस्त वाटायला लागले. तर गाईज, प्रवास खूप लांबचा आहे आणि तुम्ही ही गाडी दिसते आणि ही गाडी आम्ही स्टार्ट करून आता जाणार आहे आमच्या ह्याच्यावर, आमच्या स्पॉटवर. बघू शकता तुम्ही
नाही, मी उघडतो.
लापता
तर इथं गाईज इथं कोणच नाही आणि आम्ही खूप वर्ष झालं ही बघत होतो ही गाडी नाही. तर आता बघूया इथं कोण
कोणी तर वास्तव्य करते. कोण ही? कोण आहे? हे आयुष्य त्रासलेला माणूस आहे.
आवाज येतोय
चल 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 चल.
त्याला गाडी चालवत आहे. प्रवास मोठा चाललाय आणि आम्ही चाललोय खूप लांब. आमची ट्रिप चालली आहे.
तर
फायनली आमची ट्रिप.
जागाच नाही फुटा मोबाईल.
उभं ठेवस.
अरे उलट होते, एकसारखं एकसारखं.
त्याच्यामुळे आम्हाला भडका झाला. धरून बसा, धरून बसा, कळायला वाटायचं तू.
हो, झालं काय?
झालं काय?